हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर सकाळी सकाळी मी मुलींना घेऊन ब्रश वगैरे करून घेतलं, त्यांच्याकडून सर्व आंघोळ वगैरे त्यांची तयारी केली. आणि वेदर आज पण बघू शकता, खूप पाऊस झाला आज पण रात्री. लकीली आज दिवसा वातावरण चांगलं आहे, ऊन वगैरे आहे, दाखवत आहे वेदर. तर आम्ही आमचं सर्व आवरून निघालो आहे एका शेतामध्ये. टायटलवरून तुम्हाला समजलंच असणार, आज छान आम्ही आपलं मराठमोळी लुकवरती photoshoot करणार आहे शेतामध्ये, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर आमच्या कॅम्पिंगपासून ते शेत लगभग 20 ते 25 किलोमीटर असणार. तर आम्ही आता सकाळी सकाळी तिकडेच निघालो. नाश्ता वगैरे सर्व आज झालेला आहे. मुलींची तयारी वगैरे करून मी घरूनच तयारी करून घेतली. आणि आज ऊन वगैरे छान दाखवत होतं, वेदर छान होता. पण आज तरी पण वारं होतं, पण कालच्यापेक्षा खूप कमी होतं. नेमकं आमच्या photoshootच्या टाईमला तरी वारं वगैरे असं काही नव्हतं. तर इथं तुम्ही बघत आहे, मी पण आज पहिल्यांदा बघत आहे, खाली ना एक कॅनल आहे आणि त्या कॅनलमधून शिप जायची असते, तेव्हा ते असे जो रस्ता आहे तो उचलून घेतात, म्हणजे तो पूल आहे तो उचलून घेतात आणि नंतर मग त्या पुलाच्या खालून कॅनल जाते, आपलं सॉरी बोट जाते, जहाज जाते, मोठे मोठे जहाज येतात त्या कॅनलमधून आणि मग परत तो रस्ता खाली येतो. तर आणि नंतर मग तिथून गाड्या चालू होतात. तर आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. तर आज वातावरण पण चांगलं असल्यामुळे खूप सारी इथं गर्दी आहे. शेताच्या बाजूला तुम्ही बघू शकता किती पाणी साचलेलं आहे. एक चांगलं आहे इकडे की म्हणजे जसं पाऊस वगैरे झाला तरी पण असं चिखल वगैरे होत नाही, गारा माती असं चिटकत नाही पायाला. इकडे माहिती नाही कशी माती आहे, पण पायाला काही चिटकत नव्हतं. खूप पाऊस झाला होता रात्री. तर इथं आम्ही शेतामध्ये आता पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर फुलं दिसत आहेत. तर या शेतामध्ये ना ते अलाव करतात. खूप सारे लोक आलेले ते कॅमेरे वगैरे घेऊन असं फोटो काढण्यासाठी. खूप सारे इंडियन लोक पण इथं होते. काल आम्ही येऊन बघितलं इथं, काल खूप थंडी आणि पाऊस पण चालू झाला होता, म्हणून मग आम्ही ठरवलं की आता नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी जायचं, आजच्या दिवशी. तर आम्ही सर्व तयारी करून आलो. इथं सर्व लोक आम्हाला <laughs> बघत होते, ते त्यांना पण काही नवीन नाही असं की फोटो काढण्यासाठी खूप सारे इकडे जे लग्न वगैरे होतात, ब्राईट वगैरे या टाईमला इथं फोटो काढण्यासाठी येतात खूप सारे लोक असे सकाळी सकाळी. आज ढगाळ वातावरण होतं, नाहीतर खूप सारे लोक असे कॅमेरे वगैरे घेऊन येतात इथं सकाळी सकाळी फोटो काढायला. छान सूर्य असं निघता दिसताना मस्त फोटो निघतात. तर इथं आल्यानंतर मग आम्ही आमच्या नथ वगैरे ज्या होत्या घरून सर्व तयारी करून आलेलो होतो, फक्त नथ घालायची बाकी होती. मुलींना पण मी छोटे छोटे नथ आणलेले आहे त्यांच्या नाकामध्ये <laughs> घालण्यासाठी. आणि अन्वीला लावत नव्हती, पण आमचं बघून मग तिला पण लावायची होती, तिला पण मग ते टीचची जी नथ आहे ना त्या तिघी आमच्या तशाच आहे. तर इथं आल्यानंतर मग आम्ही जॅकेट वगैरे काढून घेतले सर्व. आणि बघू शकता जसं तिला सांगितलं मी असं चाल, तसं उभी राहत, इकडे बघ तिकडे बघ, तसं ती व्यवस्थित सर्व करत होती, जसं सांगितलं तसं करत होती.
आणि त्यांना बघून ना खूप साऱ्या लोकांनी तिचे फोटो काढले, कारण एवढी छान करत होती ना, मस्त चालत वगैरे होती, जसं सांगितलं तसं करत होती. त्याच्यामुळे ती असं बघायला तिला खूप छान वाटत. खूप सारे लोकांनी तिचे फोटो काढून घेतले होते. म्हणजे आधी आम्हाला विचारलं होतं काढू का म्हणून, तर त्याच्यानंतर मस्त फोटो वगैरे काढले. तर मी एक क्लिप घेतली त्यातली फोटो काढताना. आणि इथं खूप छान वेगवेगळ्या कलरचे तुलिपचे फुलं होते. तर आधी मी छोटे छोटे व्हिडिओ करून घेतले आणि नंतर मग मस्त फोटो वगैरे आम्ही काढून घेतले. तर मुलींचे आधी व्हिडिओ वगैरे काढून घेतले, फोटो वगैरे त्यांचे काढून घेतले आणि नंतर मग त्याला जॅकेट दिलं, कारण की थंडी, ऊन होतं तरी थंडी खूप होती आज, म्हणून त्यांना जॅकेट वगैरे घालून दिलं. आणि नंतर मला व्हिडिओ करायचे होते थोडे आणि थोडे फोटो काढायचे होते. तर खूप दिवसाची माझी इच्छा होती की जेव्हा पण मी जाईल तुलिपच्या गार्डनमध्ये तर तिथल्या शेतामध्ये खूप सारे व्हिडिओ आणि फोटो काढेल मी पातळवरती. तर हे पातळ मी जेव्हा इंडियाला आता गेली होती तर हे पातळ मी शिवून घेतलेलं आहे कापड घेऊन. एक ताई आहे, त्या ताईंनी छान आम्हाला असं मस्त मुलींना पण शिवून दिले, ब्लाऊज वगैरे सर्व सर्व त्यांनी शिवलेलं आहे आणि खूप छान इझी राहतं. शिवून घेतल्यानंतर आपल्याला फक्त घालायचं असतं, असं एवढा काही त्याचा ताण राहत नाही. तर खूप छान आजचं वातावरण होतं, त्याच्यामुळे फोटो पण खूप छान निघाले. आणि हे लुक ना इथल्या लोकांना खूप कमी बघायला मिळते, म्हणजे साडी वगैरे घालून आपण असं जातो बाहेर कुठे पूजा वगैरे असली तर त्यांना दिसते, पण आपलं हे नऊवारीचं लुक त्यांना खूप कमी बघायला मिळते. त्यांना खूप भारी वाटायचं बघायला. तर वेदरमध्ये ना 10 ते 11 12पर्यंत छान वेदर दाखवलं होतं, तर म्हटलं तोपर्यंत आपण पटपट सर्व व्हिडिओ आणि फोटो काढून घेऊ. तर आता बघा मला जसं सुचत होतं ना तसं <laughs> मी चालायची, काही समजत नव्हतं. एवढी गर्दी होती ना, खूप गर्दी होती, प्रत्येकाला येऊन फोटो वगैरे काढायचे होते, म्हणून फक्त पटपट करायचं. मी काय करायचं ते काही सुचत नव्हतं.
आणि खूप साऱ्या भारतीय मूवीची शूटिंग या शेतामध्ये झालेली आहे. या शेतामध्ये त्याच्यानंतर गार्डन आहे ना, मी काल व्हिडिओ टाकला त्या गार्डनमध्ये पण खूप सारे व्हिडिओची आपल्या सॉरी मूवीची शूटिंग झालेली आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझं नऊवारीचं लुक कसं वाटलं आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असणार. त्याच्यानंतर आमचं जसं व्हिडिओचा वगैरे फोटो वगैरे काढणं झालं तसं परत पाऊस चालू झाला, म्हणजे थोडा रिमझिम पाऊस चालू झाला. तर तुम्ही बघू शकता आम्ही जॅकेट घालून फक्त असं धावत निघलो होतो, कारण की आम्हाला दुरून पाऊस दिसला होता. मग अन्वी सोबत होती म्हणून म्हटलं चल अन्वी पटपट जाऊया आपण. आणि या एरियामध्ये बाकीच्या बाजूच्या शेतात तुम्ही बघितलं असणार, एका लाईनने त्यांनी वेगवेगळ्या कलरचे फ्लावर लावलेले आहे Tulipची, आणि त्याच्या बाजूला ना वेगवेगळे व्हेरायटीचे त्यांनी असे फ्लावर लावलेले आहे.
बड़ा झाली मी अंदर आली है ना, बड़ा झाली मी अंदर आली.
हो, खूप थंडी आहे आता बाहेर, थंडी आणि पाऊस पण आला आता, खूप पाऊस येऊन राहिला आता बाहेर.
आ
आम्ही धावत आलो, तिथं उभं होतो आम्ही, तिथं उभं होतो आम्ही बाहेर बाजूला.
आ मी ना म्हटलं.
बाबा बाबा कुठे गेले?
मला वाटलं होतं की भागू घाबरली असणार, पाणी आलं तेव्हा घाबरली होती काय? तर असा झाला मस्त आपला फोटो, मस्त निघले की फोटो मस्त निघले भागू, फोटो चांगले काढले बाबा ना.
हो.
तर मस्त हवे थंडीने सर्व हात लाल झाले सगळे, हे बघ सर्व असे जखडे बांगड्या.
चाल ये.
तर थंडी खूप होती. इथून आम्ही निघालो आहे शेतामध्ये. तर आणखी एक फक्त ऑरेंज कलरचं शेत आम्हाला दिसलं होतं, काल आम्ही बघून ठेवलं होतं. तर त्या शेतात पण खूप सारे लोक होते व्हिडिओ फोटो काढण्यासाठी. तर म्हटलं चला आपण तिथं पण एकदा जाऊन येऊ. तिथं असे फक्त ऑरेंज कलरचे होते, सर्वीकडे फक्त ऑरेंज कलरचे फ्लावर होते. अन्वी आता झोपली. आम्ही त्या शेतामध्ये गेलो थोडं आणि बघितलं, तोपर्यंत अन्वी झोपून गेली. दुपारचा टाईम होता, तिचा झोपायचा टाईम झाला, तर ते सीटवरच झोपून राहिली. थोडं खाल्लं वगैरे त्यांनी. मी आज पण टिफिन घरून बनवून आणला होता, थोडं असंच बनवून आणलं होतं, राईस बनवून आणला होता, तेच त्या मुलींनी खाऊन त्या झोपून राहिल्या. तर तुम्ही बघू शकता मागे फोटो वगैरे चालू आहे त्यांची काढणं. तर आज या टाईमला पण खूप छान पाऊस येतो आणि लगेच निघून जातो. ते एक आहे की पाऊस लागत नाही इथं जास्त, असं लागून राहत नाही आणि गारा वगैरे असं काही होत नाही. म्हणजे पाऊस येऊन गेल्यानंतर पण आपण छान तिथं जाऊन फोटो वगैरे काढू शकतो. तर इथं पण आम्ही थोडे फोटो वगैरे काढले आणि इथं एक आम्हाला जुनं घर दिसलं. तर तुम्ही बघू शकता इतकं छान सुंदर दिसायला मस्त वाटत होतं ना बघायला हे घर, दुरून छान वाटत होतं दिसायला. असं एकदम जुन्या पद्धतीचं त्यांनी सर्व जपून ठेवलेलं होतं इथं आणि समोरच त्यांचं शेत होतं आणि अजून पण खूप सारे लोक इथं फोटो वगैरे काढत होते. तर आता इथून लगेच आम्ही घरी निघणार आहोत. आज परतीचा प्रवास आमचा चालू झाला. तर इथून 400-450 किलोमीटर हिल्डेशमला जायला लागते. तर आम्ही लगेच दुपारून जसं आमचा फोटो वगैरे काढणं झालं तर आम्ही तिथं निघलो. आणखी एक दिवस थांबायचा आमचा प्लॅन होता तिथं, पण नेक्स्ट डे पण वेदर एवढा चांगला नव्हता, फिरण्यासारखं नव्हतं आणि मुलींना घेऊन एवढ्या थंडीचं फिरणं 2-3 दिवस म्हणजे जास्त झालं असतं आम्हाला. म्हणून ठरवलं की चला आपण आता परत जाऊया घरी सॅटर्डेला आणि संडेला मग थोडं घरी आराम होतो तेवढंच. मग मुलींना पण मग मंडेला परत त्यांना किंडरगार्टनला जायचं असतं, म्हणून म्हटलं चला आता जाऊ. असंही उद्या काही एवढं तिथं थांबण्यासारखं नाही आणि एकदम जास्त लांब नसल्यामुळे आपण परत कधी पण इथं येऊ शकतो जेव्हा वेदर चांगला असेल तेव्हा. तर आम्ही निघालो होतो. मुलींना अन्वीची झोप वगैरे झाली, परत उठली ती आणि तिला थोडं मी खाण्यासाठी दिलं होतं.
ते खूप सारे फुलं आणले, कारण की गाडीच भरून गेली. आता या फुलांना आम्ही कुठेतरी जागा शोधू शोधू इथे फुलं लावून आली गाडीत आणि मला काही समजून नाही राहिलं आता कुठे लावा. एवढे फुलं आहे आमच्या जवळ.
झोपेतून उठल्याबरोबर तिला भूक लागली होती आणि तिला राईस खायचा नव्हता, म्हणून मग मी ते बनवून आणले होते मुरमुरे भेळसाठी, ते तिला दिले. छान लागत होते असे. कॅरी बॅगमध्ये मी ते पॅक करून आणले, त्याच्यामुळे असे क्रिस्पी ते राहिले, असे सुकले आपलं काय म्हणतात वाकस वगैरे ते असे पडले नाही. तर इथून आम्ही आता सिटीतून निघालेलो आहे. लगभग सिटीतून थोड्या वेळात आम्ही निघालोच आहे बाहेर. खूप छान मोठी आणि छान सिटी आहे, बघण्यासारखं खूप आहे त्या सिटीमध्ये, पण त्याच्यासाठी टाईम पण पाहिजे आणि वेदर पण चांगला पाहिजे. वेदर चांगला असला का बघायला छान वाटतं. आणि ऊन दिसत होतं आणि लगेच एवढ्या जोराचा पाऊस चालू झाला ना, पावसाबरोबर असं वाटत होतं थोडा बर्फ पण त्याबरोबर पडत आहे, कारण की बाहेर खूप थंडी असल्यामुळे बर्फ पण कधी कधी पावसाबरोबर पडतो इकडे. तर खूप जोराचा पाऊस आम्हाला रस्त्यामध्ये लागला होता. त्याच्यानंतर आम्ही पोचलो घरी. घरी पोचल्यानंतर मी मस्त राईस आणि मस्त आपलं डाळ तडका बनवलेला होता. असं मस्त बाहेर थंडी, इकडे आमच्याकडे थोडं विंडी कमी होतं. घरी आल्यानंतर मस्त आम्ही जेवण वगैरे केलं राईसबरोबर, मुलींना पण पोटभर खाऊ घातलं, कारण की <laughs> घरी आल्यानंतर आपलं जे जेवण असते त्याची चव पण बदलून जाते, वेगळीच चव आपल्या जेवणाला येते. तर आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच आवडला असणार. कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला मग परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.
मला पाहू दे.